गांधीजीला झोप आले, गांधीला झोप आले, पॉवरफुल झोप आले, पॉवरफुल झोप आले. ते पडला.
ओम साईराम.
आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदाही लालबागला चाललोय, तर यावर्षी तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन येतोय. हे बघा आमच्या
तर हॅलो गाईज, तर तुम्ही बघू शकता आम्ही बसलेलो आहे बसमध्ये आणि स्वप्नील घंटेवाड आणि मितू आणि सँडी तिकडे बसलेला आहे. इथं तन्मय दांडे, विशाल गरगडे आणि आमचा सौरभ.
रस्ता रस्ता दिसला पाहिजे का ना माणसांना, झाडं दिसतात.
हा रस्ता दिसला पाहिजे का बाबा, पण रस्ता दिसतच नाही, पण कॅमेरा चालतच नाही.
रस्ता इकडं, रस्ता इकडं, गाडी थोडी राईटला घ्या, लेफ्टला गाडी घ्या ड्रायव्हर.
हा, खूप असं सुंदर रोड, वाडा भिवंडी.
हा ठाणा स्टेशन असेल, सॉरी कल्याण. कल्याणला आता आम्ही गाडी बघतो आम्हाला मिळते का नाही तर आम्हाला ओला बुक करायला.
हा, आता आम्ही पोहोचणार आहे थोड्याच वेळात भिवंडी स्टॉप.
पोहोचलो पोहोचलो पोहोचलो, आता फक्त उतरायची वाट बघतो.
पोहोचलो पण आता उतरायची वाट बघतो, तुम्ही बघू शकता.
आता पब्लिक दाखव, पब्लिक दाखव. थोडा इकडं ना, इकडं थोडा ना.
तर आता आपण पोहोचलेलो आहे भिवंडीमध्ये.
2.5 तास लागले वाडावरून येताना, एवढा खराब रस्ता आहे.
आता आम्हाला जायचं ठाण्याला, इथून भिवंडी ठाण्याला जायचं आहे, पण ट्रॅफिक जाम असल्यामुळे आम्ही आता रिक्षा बुक करतोय. आम्ही रिक्षातून आम्ही ठाण्यात जाऊ, नंतर आम्ही भेटू ठाण्यामध्ये. चला बाय.
वाड्यावरून निघालो, आता कल्याणला चाललोय आणि हे बघा रिक्षात बसलोय. फुल गर्दी होती, 2 तास लागले वाड्यावरून भिवंडीला पोचायला. आता कल्याणला जायला पुरा अर्धा तास जाणार आहे. फायनली कल्याणला पोहोचलोय आणि आता आम्ही जेवायला थांबलोय. हे बघा
आता थोड्याच वेळात आम्ही मागवतो जेवण.
चोप काढणार आता पद्धतशीर. हे बघा चोप काढणार, चोप. अशा नको, अशा नको. आता जाऊ चिंचपोकळीला, कल्याण स्टेशनवर आहे. आता कल्याण स्टेशनवर बसलोय आणि चाललोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
तर आम्ही आता पोहोचलेलो आहेत मुंबई. तुम्ही बघू शकता Sandy Sonawane. कसं वाटतं तुम्हाला मुंबईला पोहोचलेलो आपण?
एक नंबर वाटतंय, थोडी झोप आली फक्त बस.
बस.
रोज घरी कोणाची कोणाची चला आता.
आता पुढच्या राजाला आलोय, तिथे दर्शन घेऊ.
आता श्री दातार सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. काय काय ना काय नको आणू.
दादा, प्लीज एका लाईनीमध्ये ना, त्यांना तिकडे जायला होईल.
आता पुढच्या चिंतामणी इथे दर्शन घेतलेलं आहे, हे बघा.
करतो.
पुढच्या राजाला दर्शन घेतलं आणि आता चाललोय कपरेटला, बॅगा ठेवू आणि तिथून लगे मग पुढे जाऊ. तर गाईज, आता आम्ही आलोय गिरगावला, गिरगावचा राजा. आता गिरगावचा राजाचं दर्शन घ्यायला चाललोय. ही आखी गँग आहे, सौरभ भाई पण आहे. आता हे बघा गिरगावचा राजा.
आम्ही गिरगावचा राजा तुम्ही बघू शकता गेटच्या इथं आलेलो आहे आणि हळूहळू चालत पुढं दर्शन घेताना आता ह्यो गिरगावचा राजा.
खेतवाडीचा 13वा गल्ली. मुंबईचा राजा सार्वजनिक उत्सव. हा मुंबईच्या राजाला चाललोय. इकडे बघा भाई. बघू शकता तुम्ही थोडा वेळ.
विचार
हर महादेव.
तर मिल गए मेरे को नया, उसको बोला मैं मोबाइल लेके subscribe कर मेरे को.
चॅनल क्या है?
Sandy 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 Sonawane.
Sandy zone.
Sonawane.
आता आलोय चिंचपोकळीचा चिंतामणी. हे बघा, हा चिंचपोकळीला नाश्ता केलेला आहे. बघा, मोमोज खाल्ले, मोमोज.
हे मोना पाडायला लागले बघा, अजून घ्यायला लावलेला आहे ना. अर्चन चम्मच खायला लागलाय, चम्मच खायला लागलाय.
मोमोज आले, स्नॅप टाकायचा, स्नॅपची घाई झालेली, खर्च केलेला आहे मंडळाची कर पैसा आमच्या. नंतर टाक स्नॅप. मी उचलू का?
उचल उचल उचल. म्हणजे फोटो काढतो ना एक.
घे घे, आलेले ऑर्डर आहे, घे मग.
खर्च
मोमोज खाल्लेला आहे. केक कापतो ना, हो ना, चमच घे ना, अजून घे ना एक.
चमचे घे ना, चमचे.
ट्रस्टी आले, चोप काढा चोप.
अजून चार द्या.
हे ऐक घे, अजून एक आहे.
दे दे पटकन दे.
आता आलोय रंगारी बदक चाळ रहिवासी संघ. गांधीजीला झोप आले, गांधीला झोप आले, पॉवरफुल झोप आले, पॉवरफुल झोप आले. खेतवाडीची आता ही मूर्ती आहे बघ, ही शब्द भारी आहे रे, मस्त मूर्ती आहे. एक इंच मूर्ती, एक इंच. बोलायची कॅपॅसिटी नाही काय.
मी इथं आलेलो आहे मुंबईचा सम्राट राजा बघायला. तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. आम्ही चाललेलो लाईनीत ना, बघू शकता Sandy Sonawane पुढे पुढे चाललेले आहेत, त्यांना सगळं माहीत आहे. चालून चालून खूप थकलेला आहे Sandy Sonawane. तुम्हाला दोन शब्द काय बोलतील तुम्ही थकल्याबद्दल, काय बोलतील तुम्ही? मी होतो इथं, पण इथून कल्टी मारली इथं, बघू शकता तुम्ही.
खेतवाडीचा महागणपती 35 फूट उंचीची मूर्ती आहे. बघू आता आपण. आता पहाटेचे 6:30 वाजलेत आणि आता आम्ही झोपायला जाऊ. खेतवाडीचे पूर्ण गणपती गेलेत. आता जरा वेळ झोपू आणि दुपारी कुलाब्याचे सर्व गणपती करू.
गणपती बाप्पा.
सूप पण पिला असा.